दापोलीच्या सड्यावर कोच वनस्पतीच्या नव्या प्रजातीचा शोध. दापोली तालुक्यातून वनस्पतीशास्त्रातील एका महत्त्वाच्या शोधाची नोंद करण्यात आली आहे. निगडे गावातील सड्यावर निसर्ग अभ्यासकांना कोच कुळातील एका नवीन वनस्पतीचा शोध लागला असून कोकणच्या नावावरून या प्रजातीचे लेपिडागॅथिस कोकणेन्सिस असे नामकरण करण्यात आले आहे, जिला स्थानिक भाषेत कोच असे म्हणतात. पठारावर फुलणाऱ्या वर्षायू वनस्पतींच्या तुलनेत कोच या वनस्पतीचा फार कमी अभ्यास झालाय. पठारावर फुलणाऱ्या वर्षायू वनस्पतीच्या तुलनेत कोच या वनस्पतीचा फार कमी अभ्यास झालाय. या प्रजातीला काट्यासारखे काही भाग असतात आणि ते शरीराला कोचल्यासारखे वाटत असल्याने स्थानिक लोक या प्रजातीला कोच असे म्हणतात. मात्र इंग्रजीत या वनस्पतीला लेपिडागॅथिस असे म्हटले जाते. महाराष्ट्रात या प्रजातीच्या 17 प्रजाती आढळतात. या वनस्पती पावसाळी हंगामात फुलणाऱ्या नसून काहींना हिवाळी तर काहींना उन्हाळी हंगामात बहर येतो. यामधील एका नव्या प्रजातीचा शोध वनस्पतीशास्त्रज्ञ अनंत पाटील, सुहास कदम, अक्षय जंगम, अजय संजय दिवे आणि रोहित माने यांनी लावला आहे. दापोलीतून शोधण्यात आलेली लेपिडोगॅथिसची ही प्रजात उन्हाळ्यात बहरणारी आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.